हॅलो गाईज, आज भाऊबीचा दिवस आहे. तर आज सकाळ सकाळ आमचा कियान उठून इथे खेळतो आहे बाहेर गॅलरीमध्ये.
थांबतच.
इकडेच आवडतंय त्याला.
हा बाय जा. ये चल घरी.
जा तिकडे, जा जा तिकडे, जा जा तिकडे कियान.
हा. आपण मधून चालायचं आहे बाहेर. चला चला
चला उतरा आता.
या.
चला तर मी आज तुम्हाला मी एक रेसिपी दाखवणार आहे मुगाच्या लाडूची. तर सगळ्यात पहिला इथे मी एक किलो मी इथे मुगाची डाळ मी घेतलेली आहे. इथे थोडे थोडे करून मी इथे मूग मूग हे थो टाकते आणि हे भाजून घेते आहे. मी थोडे करपूस होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. डाळ करपवायची नाही आहे, नाहीतर ते लाडू खाताना चांगले नाही लागत. तर आता इथे बघा, मी इथे मी जशा प्रकारे मी करते आहे तशाच प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर इथे बघा थोडा लालसर रंग आलेला आहे. तर एवढेच तुम्हाला भाजायचे आहेत, ह्याच्यावरती भाजला तर ते करपून जातील. आणि त्याच्यानंतर मी एक साईडला इथे मी वेलची मी काढून घेतलेली आहे. ही डायरेक्ट ही मला कुटता येत नाही, तर ही डायरेक्ट मिक्सरला मी लावणार आहे. ह्याच्यामध्ये थोडी साखर मी टाकणार आहे, कारण हे डायरेक्ट मिक्सरला लागलं तर ती बारीक होत नाही. त्यामुळे थोडी साखर टाकून मी इथे मिक्सर लावले लावलेला आहे. आणि इथे त्याच्यानंतर मी इथे जी मुगाची डाळ मी जी भाजली होती ती मी दळून मी इथे मी आणलेली आहे. गरगंटीवरती मी दळली आहे ती. तुम्ही मिक्सरलासुद्धा ही लावू शकता, पण एकदम बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर चरा ठेवायचं आहे. नाहीतर जर बारीक केलं तर ती एकदम घशाला एकदम कसं तरी होतं ते, तर खायला होतं नाही ती. चला तर आता हे जे पीठ आहे जे मी दळून आणलेलं आहे हे मी इथे मी तुपावरती मी व्यवस्थित पुन्हा एकदा मी खरपूस भाजून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये नेमकं जेवढं पाहिजे आहे तेवढंच तूप तुम्ही टाका, नाहीतर ते तूप जास्त होतं. माझ्याकडूनही तसंच झालेलं आहे, तूप थोडं माझं जास्त झालं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा मला पाव किलो डाळ डाळ आणून ती व्यवस्थित पुन्हा एकदा भाजून नंतर ती मिक्सरला लावली मी आणि नंतर टाकली आहे ह्याच्यामध्ये. तर हे बघा इथे मी क खरपूस इथे मी भाजून घेतलेला आहे.
आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. थोडे हे तुपावरती ड्रायफ्रूट्स मी भाजून घेतलेले आहेत. यामध्ये मी बदाम आणि काजूचा वापर जास्त केलेला आहे. तर आता हे भाजून मी ह्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये मी वेलची जी मी बारीक केलेली होती ती वेलचीची पूड मी ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे. आणि थोडं जायफळ म्हणजे साधारणतः एक मी अख्खा एक मी घेतलेला आहे, त्यामुळे थोडंसं मी ते एकदम मी बारीक करून मी ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. ते जायफळ हे तुम्ही किसून जरी टाकलात तरी ते चालेल, कारण थोडी टेस्ट ज जायफळची आल्यावरती जरा चांगलं लागतं वेलची आणि जायफळची टेस्ट. त्यानंतर सगळ्यात लास्टला मी इथे मी साखर टाकणार आहे. तर हे सगळं जेव्हा थंड झाल्यानंतरच ह्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे. आता माझं लाडूचं इथे तयार झालेलं आहे. आता इथे मी लाडू मी आता मी इथे बांधून घेते आहे. कियान आमचा इथे मध्ये मध्ये मला डिस्टर्ब करतो आहे लाडू बनवताना. आता संध्याकाळ झालेली आहे आणि इथे मी छान इथे रांगोळी मी काढून घेतलेली आहे. तर मी इथे स्वामींची रांगोळी मी काढलेली आहे. आज गुरुवार आहे म्हणून मी ही रांगोळी काढलेली आहे.
कोणते पाणी?
आता रांगोळी काढून झाल्यावरती फटाफट आम्ही रेडी होऊन इथे फटाके फोडायला आम्ही इथे खाली आलेलो आहोत.
कोण? अयान.
हा हा पाहिजे का रे?
नको नको, काय काय लावायला चाललो आम्ही.
लावता येतो तुला एकटं? हा, बघूया बघूया आता.
ये लाव, हे लाव रे. अय्या इकडे हात लावू नको.
हा जाईपर्यंत अयान साईड. हा भाई आज लगेगा ना? लग गया लग गया.
हे घे,
हॅपी दिवाळी.
दुसरं लाव, अनार लाव.
याचा काळोख आला काय? अरे तो याचा पुण्यामध्ये आहे का? काय बावळसारखा करतो हा?
अवी मागे मागे.
अयन
हे घे, तुला लावायचं या वेळेला
आई
लाव लाव.
अयन तिकडे कुठे गेला अयन? ए अयन इकडे आहे.
काय
अरे अयन तिकडे नको जाऊ अयन.
लाव बाजू लाव ना, हात काढ ना. आला म्हणून सांगतो इकडे. अरे दे इकडे यायला.
मोठा मोठा आता मला काढलं, मी दुसरा वाला मी फोडतो.
बाजूला बाजूला हे नाही पुढे.
काय होतं आता?
नको.
हे बघ दिसला पिशी होते. हे बघ
कियान बा
अजून पिशी.
तू जातोय तिकडे.
बापू एक मिनिट.
हा बघ
संपलं.
काय एक
कियन बघतो सुद्धा. बाई कियन कडे दे रे स्वप्नील, स्वप्नील दे कियन कडे दे.
कोणाकडे नको थांब जा.
हे दे हे दे.
दोनदा चालू. एक साप एक साप अविला फोडायचे.
तर आज भाऊबीज निमित्त आम्ही इथे आज मम्मीकडे आलेलो आहे. इथे माझे मामा मामी इथे आलेले आहेत आणि माझ्या ताईची ते मुलगी पण आलेली आहे. तर कियान आणि अयान खूप खुश झाले आहेत तिला बघून. अयान तर तिच्याबरोबर खूपच खेळत होता.
अरे बापरे,
आता तू तिला दे.
हा घे.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
एक नंबर.
तो पण बघ.
ते आपण खोलूया.
तिला दे, दिविशाला दे.
साडेनऊ वाजले.
दे इथून मी काढते. माझा मोबाईल
दे, मी बघते.
आता बरं वाटतंय.
हो, काळोख करूया का आपण? काळोख मध्ये दिसेल छान.
काय करते?
कियान मग, कियानचं तोंड मग.
अरे गोळी लागल.
माहितीये खायचंय.
आंबट आहे ना, यांना पण आवडतं.
काय ते?
चुपाचुप.
कसा खातो काय कळत नाही.
सगळ्या फालतूची कशा खाय.
ते दुसरे तर दुसरे तर खूपच ख- गोड आहे.
नाही, गोड पाहिजे.
नाही, ते खूप गोड आहे ना. काय ते बकलावा.
परत परत ते वाढतं ना शुगरला. बकवतील आम्हाला मग.
शर्ट परत घातला जात नाही है ना?
साईजचा प्रॉब्लेम.
कोण आहे, कोण आहे?
इथे आयान आणि दिविशा इथे लपाछुपी खेळत आहेत दोघंजणं.
डन.
ये नाही नाही.
Three, four, five.
नाही, लपली नाही, लपली नाही अजून, लपली नाही. परत परत मोज.
One, two, three,
लप लप लप, तिथेच लप.
Five, six, seven, eight, nine, ten.
अरे दिविशा कुठे गेली?
क्या चालू क्या है?
घरी गेली ती, घरी गेली.
दिविशा कुठे आहे?
ती गेलीच ना खाली. बाईकचं टायर ते खराब आहे. चल घेऊया. जातो मी. बाईकचं काम टायर पंक्चर.
हा हा
वरती गेला मिळणार लवकर जा.
बघ.
दीदीच्या मांडीवर बसला तेव्हा हसतोय बघ.
अरे वा, अरे वा. खाली येते बसला.
तो बघ.